नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
एकीकडे काही महिन्यापूर्वीच अयोध्या नगरीतील भव्य मंदिरात प्रभू श्री राम विराजमान झाल्याने संपूर्ण देशभर आनंदाचे वातावरण पसरले आहे, ज्याचे प्रतिबिंब असलेल्या श्रीरामनवमी निमित्ताने कल्याण पश्चिमेत निघालेल्या शोभायात्रेमध्ये पाहायला मिळाले. येथील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यापासून निघालेल्या या शोभायात्रेमध्ये कल्याणातील सकळ हिंदू समाजाच्या एकजुटीचे दर्शन घडल्याची प्रतिक्रिया माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. अयोध्यामध्ये तब्बल पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रामलल्ला मंदिरात विराजमान झाल्यानंतर असणारी ही पहिली श्रीरामनवमी होती. त्यामुळे कल्याणसह देशभरातील रामभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. या पार्श्वभूमीवर सहजीवन सेवा मंडळाच्या माध्यमातून कल्याण पश्चिम येथे श्रीरामनवमी उत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी किल्ल्यावरील देवीची यथोचित आरती झाल्यावर दुर्गाडी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत दुर्गाडी चौकातून या शोभायात्रेला प्रारंभ झाला, ज्यामध्ये कल्याणातील अनेक मान्यवर नागरिक, सामाजिक संस्था, आध्यात्मिक मंडळे आणि शेकडो हिंदू बांधव, महिला भगिनी आणि आबालवृद्ध पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. ज्याच्या त्याच्या तोंडी केवळ एकच प्रभू श्रीरामाचा जयघोष दिसून येत होता. दुर्गाडी चौक, लाल चौकी, सहजानंद चौक, देवी अहिल्याबाई होळकर चौक, लोकमान्य टिळक चौक आणि पारनाकापर्यंत प्रभू श्रीराम मंदिरा परिसरात दाखल झाली. श्रीराम मंदिरात शेकडो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती करून या शोभायात्रेचा समारोप झाल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. तर चौका चौकात या शोभायात्रेचे कल्याणकराकडून कल्याणकरांकडून अतिशय उत्साहात स्वागत केले जात होते. दरम्यान या शोभायात्रेत हिंदू संस्कृतीचे प्रदर्शन करण्यात आले असून जिथे तिथे जय श्रीराम जय श्रीराम हा एकच नारा ऐकायला येत होता. आत्तापर्यंतची कल्याणातली श्रीरामनवमीची सर्वात मोठी भव्य शोभायात्रा ठरली, ज्यामध्ये अनेक हिंदू संघटना, विविध समाज आणि घटकांचे चित्र साकारले होते. या शोभायात्रेमध्ये केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील, सहजीवन सेवा मंडळाचे अध्यक्ष आयोजक मधुकर फडके, भाजपा कल्याण पश्चिम मंडळाध्यक्ष वरुण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, विविध संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि कल्याणमधील सर्वपक्षीय सकळ हिंदू समाजाने सहभाग घेतला होता.
रामनवमीच्या निमित्ताने आज ठिकाणी भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले आणि त्यानंतरचा पहिला रामनवमीचा हा उत्सव पूर्ण देशभरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो आहे आणि म्हणून आज कल्याणमध्ये देखील या प्रकारची भव्य रॅली प्रभू रामचंद्रांची आज कल्याणमध्ये संपन्न होत आहे. सकल हिंदू समाज आज या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. विविध समाजातली लोकं, विविध धर्मातली लोकं, विविध पंथातली लोकं, विविध प्रांतातली लोकं मोठ्या संख्येने आज प्रभू रामाचा जय जयकार करत आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.